नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज. आपलं मलकापूर न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे.
हरणखेड येथे स्वाभिमानी शेतकरी संघटना शाखेच्या फलकाचे अनावर. जळगाव जामोद येथील एलसीबीने केला दोन पैकी एक आरोपी अटक, एकतीस हजार सातशे रुपये हस्तगत. देहात गहू बियाणे चर्चासत्र धानोरा महासिद्ध येथे उत्साहात संपन्न. सिंदखेड राजा येथील शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी, वन अधिकारी बिबट्याच्या मागावर. एका वर्षाची सेवा पूर्ण झाल्यावर ग्रॅच्युइटी पात्र ठरणार गिग वर्कर्सला पीएफ ईएसआयसीचा लाभ. रामा इंटरनॅशनल शाळेची उद्योग अभ्यासास भेट. समाज कल्याण कार्यालयात तृतीयपंथी स्मृतिदिन उत्साहात साजरा. पुणे buldhana ट्रॅव्हल्समध्ये मोठी चोरी, तीन लाखाच्या दोन बॅगा गायब. मुख्य डाकघर अत्याधुनिक एटीएम सेवा नागरिकांसाठी सुरू. मद्यधुंद मुख्याध्यापकाचा शाळेतच गोंधळ, मेहकर तालुक्यातील मोहना बुद्रुक येथील घटना. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आपलं मलकापूर न्यूज चॅनलला youtube वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.